नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला आवडता यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी आणि खास तुमच्यासाठी एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे, जो तुमच्या श्रद्धेचा विषय आहे, जो तुमच्या भक्तीचा विषय आहे, तुमच्या आवडीचा विषय आहे. केवळ तुमच्याच आवडीचा नाही तर तुमच्या आईवडिलांच्या श्रद्धेचा विषय आहे, सर्वांच्याच आवडीचा विषय आहे, तो म्हणजे श्रावण सोमवार. मित्रांनो, श्रावण महिना आलेला आहे. खरं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये अत्यंत आनंददायी वातावरण असतं. खरं म्हणजे श्रावण महिना हा सणांचा तर राजा आहेच आहे, पण वातावरणाच्या दृष्टीने जर विचार करतो म्हटलं तर वातावरणसुद्धा एवढं छान वातावरण कोणत्याही दुसऱ्या महिन्यामध्ये राहत नाही. कारण उन्हाळ्याचा उकाडा केव्हाचा संपलेला आहे. उन्हाळ्याची अंग तापवणारी उष्णता, ती धूळ संपलेली आहे. मान्सूनचं केव्हाच आगमन झालेलं आहे आणि त्या पावसाने, त्या रिमझिम पावसाने आपलं मन प्रसन्न केलेलं आहे. आपलं मनच नाही तर धरती त्या पावसाने अशी सुगंधित झालेली आहे आणि त्या धर्तीवर हिरवं कुरण असं काही आलेलं आहे की जणू काही वाटतं की धरती हिरवा शालूच तिने परिधान केलेला आहे. आणि म्हणून या सुंदर सृष्टीचं, हिरव्यागार सृष्टीचं आमचे बालकवी फार सुंदर वर्णन करतात. मित्रांनो, पृथ्वीने तर हिरवी शाल पांघरलेली आहेच आहे, पण दुसरं या महिन्याचं वैशिष्ट्य असं आहे की पाऊस येतो आहे म्हणून छत्री खोलावी आणि छत्री खोलली तर लगेच पाऊस बंद होतो आहे, ऊन पडते आहे. ऊन पा पावसाचा लपंडाव याच महिन्यामध्ये पाहायला मिळतो आहे. थंडीला अजून वेळ आहे, हिवाळ्याचे दिवस सुरू व्हायचे आहे, त्यामुळे अंग कुडकुडणारी थंडी अजून लागायची आहे. प्रसन्न वातावरण या श्रावण महिन्यामध्ये आहे. आणखी श्रावण महिन्यामध्ये काय आहे तर श्रावण महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण तो म्हणजे पोळा याच महिन्यामध्ये आहे. तुम्हाला माहीत असेल की श्रावण सोमवार म्हणजेच शिवजींच्या आदरार्थ, शिवजींच्या प्रतिष्ठेसाठी आपण केलेली पूजा, नवस, व्रत वैकल्ये याच महिन्यामध्ये आहे. तुम्हाला माहीत असेल की मंगळवारला मंगळवार हा दिवस पार्वतीचा दिवस असतो आणि मग मंगळागौरी सुद्धा याच महिन्यामध्ये आहे. भाऊ बहिणीला रक्षण करण्याचं वचन देतो आहे आणि त्या बदल्यामध्ये बहीण तो सुरक्षित राहावा, तो अबाधित राहावा, त्याचं प्रेम अबाधित राहावं आणि त्याला उज्ज्वल आयुष्य, उज्ज्वल भविष्य मिळावं म्हणून मनोकामना करते आहे आणि त्याच्या हातावर राखी बांधन कर बंधन करते आहे. तो रक्षाबंधनाचा सुद्धा सण याच महिन्यामध्ये.
दर्यावर्दी लोक सागराला खुश करण्यासाठी सागराला नारळ अर्पण करतात. ती नारळी पौर्णिम पौर्णिमासुद्धा याच महिन्यामध्ये आहे. मित्रांनो, गणेशाची प्रतिष्ठापनासुद्धा याच महिन्याच्या मागे पुढे होते आहे. असा हा श्रावण महिना जुलै महिन्याच्या उत्तरार्धामध्ये सुरू होतो आणि ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत साधारणतः हा महिना राहतो. मित्रांनो, श्रावण महिना आपल्याला विशेष करून लक्षात आहे तो म्हणजे श्रावण सोमवाराच्या निमित्तानं. आता श्रावण सोमवार आपण का करायचे, तर आपल्या लक्षात येईल की या महिन्यामध्ये प्रचंड पाऊस पडलेला असतो आणि मग या महिन्यामध्ये प्रचंड पाऊस पडल्यामुळे प्रचंड रोगराईसुद्धा वाढलेली असते. आणि मग आपल्याला शास्त्र सांगतं की या महिन्यामध्ये मांस वगैरे खायचं नाही. म्हणजेच कसं की श्रावण महिन्यामध्ये मांस खायचं नाही. लोकांना असं वाटते की नाही, श्रावण महिना हा अत्यंत सणांचा महिना, धार्मिकतेचा महिना, म्हणून मांस खायचं नाही. पण याच्यामागचं कारण वेगळं आहे मित्रांनो. कारण या महिन्यामध्ये प्रचंड पाऊस पडल्यामुळे चिखल होते, गंदगी फार वाढलेली असते, रोगराई वाढलेली असते आणि मग कोंबड्या बकऱ्यांवर रोग येतात आणि मग त्या रोगिष्ट कोंबड्या बकऱ्या खाण्यापेक्षा न खाल्लेलं बरं. सरळ सरळ कोणाला सांगितलं असतं तर कुणी या कोणाचं ऐकत नाही, पण धर्माच्या अनुषंगाने एखादी गोष्ट जेव्हा जेव्हा सांगितली जाते तेव्हा मात्र धर्माचा आदर राखण्यासाठी, धर्मावरील निष्ठा जोपासण्यासाठी किंवा देवाबद्दलची भीती असल्यामुळे कोणत्या तरीही कारणाने आपण ती गोष्ट पाळत असतो. आणि म्हणून शक्यतोवर श्रावण सोमवारामध्ये आपण मांस खात नाही. दुसरं मित्रांनो, की श्रावण सोमवारामध्ये आपण काय करतो, तर श्रावण सोमवारामध्ये आपण शिवजीची आराधना करतो, शिवशंकराची पूजा करतो. दर सोमवारी आपण शिवाच्या मंदिरामध्ये रांगच रांग असते, त्या रांगेमध्ये आपली आई उभी असते, कित्येक वेळ तिष्ठत उभी असते, पण शेवटी मात्र शिवजीचं दर्शन घेतेच ती आणि शिवजीला त्या शिवपिंडावर ती बेलफूल वाहते आहे, बेलपत्र वाहते आहे. मित्रांनो, का करायची पूजा? श्रावण सोमवार का पाळायचे? शिवजीची पूजा का करायची याच महिन्यामध्ये विशेष करून? यामागे काही अर्थ आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की जेव्हा या सणांची निर्मिती झाली तेव्हा ज्या ऋषीमुनींनी या सणांची निर्मिती केली त्यांच्या डोक्यामध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन होता. खरं म्हणजे अखिल मानवजातीचं कल्याण करणे हेच त्यामागे कारण होतं. पण एखादी गोष्ट जर सरळ सरळ सांगितली तर ती माणसं ऐकत नाही. म्हणून आपण लहान मुलाला सुद्धा एका हातावर साखर ठेवतो आणि दुसऱ्या हाताने गोळी देतो. ती गोळी तेव्हाच घेते तो जेव्हा त्याला साखर दिसते. मित्रांनो, एखादा आमिष दाखवणे आणि आमिष दाखवून खरी गोष्ट करायला लावणे हे त्या ऋषीमुनींचं हेतू होता, ऋषीमुनींचा हेतू होता. तोच हेतू आपल्याला या श्रावण सोमवाराच्या निमित्तानं दिसते. मित्रांनो, श्रावण सोमवार का करायचा? मित्रांनो, श्रावण सोमवारी प्रामुख्याने आपण शिवशंकराची पूजा करतो. आता का करतो तर याच्या मागचे काही कारण आहे, पौराणिक काही कथा आहे. ती कथा अशी सांगते की आदिम काळामध्ये, पौराणिक काळामध्ये देव आणि दानव दोघांमध्ये संघर्ष सुरू झाला आणि मग दोघांनी त्या समुद्रामध्ये अमृत शोधण्यासाठी त्यांचा संघर्ष सुरू झाला. अमृत शोधण्यासाठी समुद्र मंथन सुरू झालं आणि मग समुद्र मंथन सुरू असताना त्याच ठिकाणी हलहल नावाचं एक विषारी द्रव्य भेटलं. आता हे विषारी द्रव्य अखिल मानवजातीसाठी प्रचंड घातक होतं. जर ते द्रव्य, ते विषारी औषध जर मानवजातीकडे आलं असतं तर समूळ मानवजात नष्ट झाली असती. मग काय करायचं? हे हलहल नावाचं विषारी द्रव्य नष्ट करणं आवश्यक आहे. मग कोण नष्ट करणार? मग त्याला प्राशन करावं लागेल. कोण प्राशन करणार? तर मग शंकरजी पुढे आले. शंकरजी म्हणाले की अखिल मानवजातीच्या संरक्षणासाठी मी हे विषारी द्रव्य प्राशन करतो. आणि त्यांनी ते विष प्राशन केलंय, पिऊन घेतलंय. मित्रांनो, ते विष होतं. विष असल्यामुळे त्यांचा गळा निळा झाला आणि म्हणून तेव्हापासून त्यांना नीलकंठ म्हणायला लागले. मित्रांनो, तो दिवस होता सोमवार. सोमवारी ही घटना झाली आणि म्हणून मग तेव्हापासून श्रावण महिन्यातल्या सोमवारी शिवशंकरजीची पूजा सुरू झाली. दुसरं एक कारण आहे मित्रांनो, पार्वतीने सुद्धा त्या काळामध्ये सोळा सोमवार केल्याचं लक्षात येते. दुसरं असं की आपण शिवशंकरजीला का पूजतो? कारण मित्रांनो, खरं म्हणजे या पृथ्वीचा भार विष्णुदेवाकडे असतो, पण विष्णुदेव या महिन्यामध्ये योगनिद्रेसाठी निघून जातात आणि पृथ्वीचा भार शंकरजीकडे सोपवतात. आणि म्हणून मग पृथ्वी सुरक्षित राहावी, पृथ्वी सुरक्षित राहिलं तर आपण सुरक्षित राहू, पृथ्वी सुरक्षित राहावी म्हणून आपण शंकरजीची पूजा करतो. आता शंकरजीची पूजा करतो म्हणजे काय? शंकरजी आपल्यावर प्रसन्न व्हावेत म्हणून त्यांना जी जी गोष्ट आवडते ती ती गोष्ट त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, चंद्र आणि शंकरजी यांचा सुद्धा काही सहसंबंध आहे. तुम्हाला माहीत असेल की शंकरजीच्या जटेला एक चंद्राची कोर लावलेली आहे. याचा काय संबंध? तर माणसाला चंद्र फार जवळचा आहे. कधी तो चांदू मामा बनून येतो, तर कधी तो आपल्या आईचा मामा बनतो, तर कधी आणखी काय होतो, तर कधी एखाद्या प्रेयसीचं मुख बनतो. चंद्र, चंद्राची शीतलता ही माणसाला फार भावत आलेली आहे आणि चंद्रावर नियंत्रण हे शिवजी करतात.
आणि म्हणून मग चंद्राचीही उपासना आणि सोबतच शिवजीचीही उपासना असं दुहेरी तत्व घेऊन आपण शिवजीची उपासना करतो. आता मित्रांनो, श्रावण सोमवारच का करायचे आणि श्रावण सोमवाराला बेल वाहल्या जाते, आता बेलच का व्हायचे हाही प्रश्न आहेच. मग धर्मामध्ये असं म्हटलेलं आहे की शंकरजीला बेल आवडते आणि म्हणून मग आपण बेल वाहतो. पण बेल वाहतो म्हणजे बेलाचे पानं तोडत असताना किंवा बेलपत्र तोडत असताना आपण बेलाच्या झाडाला ओरबडायचं नाही, तोडायचं नाही, मोडायचं नाही, हे सुद्धा धर्मात सांगितलेलं आहे. पूजा तर करूच, पण मग झाड तोडलं तर काय फरक पडते? नाही. जे ऋषीमुनींनी जे काही श्रावण सोमवार निर्माण केलेले आहे त्यामागचा मूळ अर्थ हाच आहे की एखाद्या देवाची जर पूजा करायची आहे, पूजा करून काय मिळते, तर पूजा करून तुम्हाला जे इच्छित मिळवायचं आहे ते मिळते, अशी त्यामागची धारणा असते. मग पूजा करायची आहे तर मग बेलपत्र वाहायचे, मग बेलपत्र वाहायचे तर मग बेलपत्रासाठी, बेलांच्या पानासाठी बेलाचं झाड लागेल ना, मग झाड लावा. काय करा, वृक्षारोपण करा. मित्रांनो, अनेक सणांच्या मागचा अर्थ या सृष्टीला वाचवणे आहे, या वसुंधरेला सुंदर करणे आहे, मानवजातीला अधिक उज्ज्वल करणे आहे. मग तुम्ही वृक्षारोपण करा, कारण तुम्हाला बेल वाहायची आहे, यासाठी वृक्षारोपण करा. आणि म्हणून हे सुद्धा सांगितलेलं आहे की बेलाचं झाड मोडायचं नाही, तोडायचं नाही, तर फक्त त्याचे पानं तोडायचे. ते पानही का तोडायचे आणि पानच का वाहायचे, बेलच का वाहायचं? मित्रांनो, यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. कारण बेलाचं झाड हे माणसाच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. बेलाचं फळ, बेलाचे पानं हे अत्यंत आरोग्यवर्धक आहे, त्यामध्ये आयुर्वेदिक तत्व आहे. आता एक धर्मामध्ये नियम सांगितलेला आहे की बेलाचे पानं तोडल्यानंतर शिवपिंडावर बेलपत्र वाहायचे कसे, हे सुद्धा धर्मामध्ये सांगितलेलं आहे. ते कसे वाहायचे, तर अंगठा आणि अनामिका म्हणजे ही, हे अशा पद्धतीने वाहायचे, किंवा मधलं बोट हे अशा पद्धतीने वाहायचे. आता हे असं करत असताना मित्रांनो, ते बेल आपल्या पूर्ण तळहाताला लागते आहे, म्हणजेच तळहाताला त्याचा स्पर्श होते आहे. बेल पानं तोडण्यापासून ते हातामध्ये घेण्यापासून तर वाहण्यापर्यंत आपल्या वेगवेगळ्या अंगाला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी ते स्पर्श करते आहे. बेलाच्या पानामध्ये जंतूंना मारण्याचे तत्व आहे, त्याच्यामध्ये सुगंध पसरवण्याचं तत्व आहे.
ते जंतूंना विषाणूंना मारते. आणि म्हणून मग आपल्या अंगावरील जे काही जंतू असेल, जे की श्रावण महिना आहे, पावसाळ्यामध्ये आहे, पावसाळ्यामध्ये जंतू रोगराई मोठ्या प्रमाणात असते आणि म्हणून मग ते जे अंगावर चढलेले जंतू आहे, ज्या जंतूंमुळे आपल्याला आजार होईल ते जंतू मरावे म्हणून मग बेलपत्र, दुसरे पानं घेता आले असते, पण म्हणून त्यासाठी बेलपत्र, कारण बेलपत्रामध्ये जंतूंना विषाणूंना मारण्याचं तत्व आहे आणि म्हणून ते श्रद्धा म्हणून आपण ते निवड त्यावर वाहतो आहे. म्हणजेच अशा पद्धतीने आपल्या अवतीभोवतीचा परिसर शुद्ध होईल, आपलं अंग शुद्ध होईल, रोगराई पळून जाईल, हा या सणामागचा अर्थ. दुसरं मित्रांनो, बेलच का, तर बेलाचं जे फळ आहे, एकूणच बेलाचे पानं फळं हे माणसाची स्मरणशक्ती वाढवते असंही आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. पोट साफ करते असंही म्हटलेलं आहे, किंवा ते मूळव्याधावर फार गुणकारी औषध आहे असंही म्हटलेलं आहे. मित्रांनो, जे काही श्रावण सोमवार आहे, या श्रावण सोमवाराच्या निमित्तानं पर्यावरण रक्षणाचा संदेश आधीच्या ऋषीमुनींनी दिलेला आहे. एवढंच खरं की आपण पुढल्या काळामध्ये तो सण केवळ धार्मिकता म्हणून, निव्वळ श्रद्धा अंधश्रद्धा म्हणून पाळत आलेलो आहे आणि त्यामधलं जे मूळ तत्व आहे, त्यामधलं म्हणजे आयुर्वेद तत्व आहे, त्यामधली जी वैज्ञानिकता आहे ते आपण विसरलेलो आहे. ज्या पद्धतीने एखाद्या कोलितावर राख जमावी आणि असं वाटावं क्षणभर की निव्वळ राखच आहे, कोलीत विजलेले आहे, पण मित्रांनो या धार धार्मिक सणांच्या माध्यमातून आपण या श्रद्धेच्या खाली काय लपलेलं आहे तर मग लक्षात येतं वैज्ञानिक दृष्टिकोन लपलेला आहे. पर्यावरणाचं रक्षण करणे, माणसांचं संरक्षण करणे हे श्रावण सोमवाराच्या निमित्तानं आपल्याला लक्षात येते. मित्रांनो, श्रावण सोमवारच नाही तर असे अनेक सण आहे ज्यामध्ये ज्या धार्मिकतेमध्ये वैज्ञानिकता लपलेली आहे, आयुर्वेद लपलेला आहे, उपचार लपलेले आहे, तुमचं जीवनाची खुशाली लपलेली आहे, तुमचं आरोग्य निरामय आरोग्य लपलेलं आहे, या मानवजातीचा विकास उद्धार लपलेला आहे, वसुंधरेचं रक्षण संरक्षण लपलेलं आहे. हा अर्थ आपण या सणांच्या माध्यमातून घेऊया आणि सणांकडे वेगळ्या अँगलनी पाहूया. आपणही जगूया, दुसऱ्यांनाही जगूया, सारं जग सुखमय करूया या सणांमधील वैज्ञानिकता पाहून. धन्यवाद.